नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं पुन्हा एकदा आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, नुकतीच शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची असणारी परीक्षा म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी व बुद्धिमापन चाचणी परीक्षा 2025 टेट 3 नुकतीच संपन्न झालेली आहे. नुकतंच 27 तारखेला सुरू झालेली एक्झाम 5 तारखेपर्यंत चाललेली, जवळजवळ 8 दिवस चाललेली एक्झाम, प्रत्येकी एका दिवसाला 3 शिफ्ट याप्रमाणे संपन्न झालेली. अनेक विद्यार्थी, साधारणतः महाराष्ट्रातले 2 ते 2.5 लाख विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. साधारणतः प्रत्येक दिलेल्या परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना वेध लागले असतील त्याचे रिझल्टचे, साहजिकच आहे. आता इथून मागे आपण त्याचा एकदा लेखाजोखा जर पाहिलं, 2017 असेल, 2022 असेल, यामध्ये ही जी चाललेली कारवाई पाहता दिरंगाई हा सगळ्यात मोठी गोष्ट आहे. साहजिकच आता ज्या परीक्षा दिलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बऱ्याच वेळा असं होतं की खूप दिवस वाट पाहत बसावं लागतं. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आता ह्या झालेल्या एक्झामचा आता पुढे कोणत्या प्रकारे कारवाई करणं अपेक्षित आहे, यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अशा विद्यार्थ्यांनी काय करणं अपेक्षित आहे याचा आपण आज या व्हिडिओद्वारे माहिती अभ्यासणार आहोत. पण विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. बरेचसे अनेक विद्यार्थ्यांपैकी TET असेल, CTET असेल की जी शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्वाची असणारी परीक्षा. आता साहजिकच यावेळेस ज्यावेळेस शिक्षक या शासनाने ही जी टेट 3चं आयोजन केलं त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना संधी दिली होती की ज्यामध्ये ही टेट एक्झाम देता यावी. पण असे बरेच विद्यार्थी होते की ज्यामध्ये काही विद्यार्थी अपियर होते, काही डीएड करत होते, काही बीएड करत होते, काही विद्यार्थी TET qualified नव्हते देखील, काही CTET qualified नव्हते. अशा विद्यार्थ्यांनी देखील ही टेट एक्झाम दिलेली आहे. आता एक्झाम दिली आहे, साहजिकच त्या एक्झामचा अनुभव त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असतो, स्वाभाविकच आहे. आता साहजिकच आता ज्यावेळेस पोर्टल ही प्रक्रिया चालू होते, आता पोर्टल सुरू झाल्यानंतर त्या पोर्टलवरती ज्यावेळेस रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू होते त्यावेळेस जे नॉन TET असेल किंवा जे अर्हता धारण न केलेले विद्यार्थी आहेत आपोआपच ते त्याच्यामधून बाद होतात. साहजिकच अशा विद्यार्थ्यांसाठी पुढे करायचं काय? आता जे पास आउट आहेत, TET असू द्या, CTET असू द्या किंवा इतर एक त्याला पॅरलल असणारे एक्झाम, आपल्याला माहिती आहे डीएड धारक आहे त्यांना TET 1 अपेक्षित आहे, बीएड धारक आहेत त्यांना TET 2 अपेक्षित, TET 1 आणि CTET 1 या पदांनी बीएड धारकाला TET 2 आणि CTET 2, पण आणि इतरही त्यांच्या वरच्या वर्गांसाठी की जी टेट एक्झाम त्यांच्यासाठी अनिवार्य आहे. आता साहजिकच त्यांना तर त्या पोर्टल प्रक्रियेमध्ये जात. आता तुम्ही म्हणता हे फक्त आणि फक्त नॉन TET किंवा जे अपियर होते त्यांच्यासाठीच आहे का, तर नाही. आपल्याला माहिती आहे, आता जर आपण बघितलं तर आपण या टेटचा अभ्यास करताना मानसशास्त्र असेल, त्यानंतर मॅथ रिझनिंग सारखे इम्पॉर्टंट सब्जेक्ट असतील, समाजशास्त्र असेल, बरोबर, मराठी असेल, इंग्रजी असेल किंवा विज्ञान असेल आणि GK आणि GS. आता या महत्वपूर्ण विषयांचा सखोल असा अभ्यास, साहजिकच शिक्षक प्रक्रियेतील अत्यंत महत्वाची असणारी परीक्षा तुम्ही देताय, याचा अर्थ त्याची आपण अभ्यास प्रक्रिया सुद्धा डेप्थ आपण बऱ्यापैकी वाढवलेली असते, अभ्यास चांगल्या प्रकारे केलेला असतो. साहजिकच आता जे विद्यार्थी अपियर होते आणि पुढे जाऊन त्यांच्यासाठी TET आणि CTET देणं खूप गरजेचं आहे, आवश्यक आहे, यांच्यासाठी सुद्धा या टेटला केला गेलेला अभ्यास खूप उपयोगाला येणार आहे. आपल्याला माहिती आहे केंद्र सरकार दरवर्षी साधारणतः 2 CTET चं आयोजन करतं आणि राज्य शासन आपलं कमीत कमी एका TET चं एका वर्षाला आयोजन करतं. त्यामुळे नुकतीच जी येणारी CTET exam असेल, TET exam साठी तुम्हाला मानसशास्त्र असेल किंवा इतर विषय असतील अत्यंत उपयोग, तो अभ्यास तर तुमचा वाया जाणार नाही साहजिकच. दुसरी गोष्ट, मॅथ रिझनिंग सारखा इम्पॉर्टंट अत्यंत जो IBPS साठी ज्याच्यावरती जास्तीत जास्त भर आहे असा विषयचा अभ्यास तुम्ही बराचसा या परीक्षेच्या तयारीसाठी केला गेलेला होता. आता फक्त ही मॅथ आणि रिझनिंगचं जे व्हॅल्युएशन आहे फक्त फक्त IBPS लाच फक्त आहे का, तर नाही, TCS सारखे आहे की जे अत्यंत, मग इथून पुढे जी काही सरळ सेवा एक्झाम आहे की जी TCS conduct करते, यामध्ये तुम्ही केलेला हा मॅथ रिझनिंगचा अभ्यास अत्यंत उपयोगाला येणार आहे. दुसरी गोष्ट समाजशास्त्र, या समाजशास्त्राचाही तुम्ही खूप अभ्यास केलेला, इतरही सरळ सेवा एक्झाम येतील, अनेक स्पर्धा परीक्षा तुम्हाला इथून या कालखंडामध्ये द्यायची आहे, तिथं अभ्यासाचा परिणाम आपल्याला फायदा होईल. मराठी असेल, इंग्रजी, याचं व्हॅल्युएशन तर आपल्याला माहितीच आहे. जरी आपल्याला टेट एक्झाम साठी त्याचं वेटेज कमी होतं, पण इतर एक्झामला त्याचं वेटेज खूप आहे, त्याच्यामुळे तो अभ्यास तुम्हाला नक्कीच पुढे जाऊन खूप उपयोगाला येणार आहे. विज्ञान असेल, GK GS असेल, आणखीन एक राहिला संगणक, संगणकावरती आधारित टेटवरती प्रश्न विचारले जात होते, त्याचाही अभ्यास तुम्हाला पुढे जाऊन खूप उपयोगाला येणार आहे. आता आपण चर्चा करत होतो ह्या नॉन TET किंवा CTET धारक किंवा अपियर विद्यार्थ्यांसाठी, पण तुम्ही म्हणता यांनीच का, तर नाही, जे ज्यांचं TET qualified आहेत, CTET qualified आहेत, त्यांना सुद्धा अशा या अभ्यासाचा उपयोग होणार आहे. का, तर साहजिकच 2017 असेल, 2022 असेल आणि 2025 असेल, झालेल्या या 3 TET चा अभ्यास करता 2017ची शिक्षक भरती प्रक्रिया आजतागायत पर्यंत म्हणजे साधारणतः 24 पर्यंत चालू होती. 2022 ची आजतागायत चालू आहे. 2025 ची आता तर कुठे आपण एक्झाम दिलेली, अजून पोर्टल चालू व्हायचं, बरीचशी अजून प्रक्रिया त्याची बाकी आहे. साहजिकच हा जो जाणारा आपला साहजिकच वेळ कुणासाठी थांबत नाही. आपल्याला आपल्या अभ्यासाचा साहजिकच कुठे ना कुठेतरी उपयोग, आपण एका साहजिक आयुष्यामध्ये कधीच एकाच गोष्टीवरती अवलंबून कधीच राहायचं नाही. आता आपण एवढा सारा अभ्यास स्टेटसाठी केलाय, मॅथ रिझनिंगचा खूप अभ्यास केलाय, मानसशास्त्राचा केलाय, समाजशास्त्र. आता मानसशास्त्र ठीक आहे, TET CTET साठी आवश्यक आहे, पण बाकी सारे जे विषय आहेत तुम्हाला इतर स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील. तुम्ही फोकस आहात शिक्षक होण्यासाठी 100% त्यामध्ये दुमत नाही, परंतु मध्यंतरीच्या कालखंडामध्ये जर आपल्याला वेळ लागत असेल तर तो अभ्यास तुम्ही सातत्यपूर्ण आणखीन पुढे चालू ठेवणं गरजेचं आहे. कारण भविष्यात अनेक अशा काही एक्झाम्स येणार आहेत, TCS घेणार आहे, सरळ सेवेचे एक्झाम आपल्याला माहितीच आहे, किंवा इतर ज्या काही MPSC च्या असतील इतर एक्झाम की जे त्याच्या दृष्टीने, कारण तुम्ही खूप फोकस्ड राहून अभ्यास या मध्यंतरीच्या कालखंडात केलेला आहे. मग म्हणतो ना आपण, आपलं टार्गेट जरी शिक्षक भरती असलं तरी सुद्धा त्या वेळ जर जात असेल तर आपण या गोष्टीसाठी सुद्धा तयारीत राहणं, कारण थांबलेल्या पाण्याचं डबकं होतं, जो वाहणारा झरा असतो तो नेहमी स्वच्छ आणि निरभ्र असतो. का तर वाहणं असणं गरजेचं आहे. तशीच ही प्रक्रिया आहे. आपण जेवढा अभ्यासाच्या फ्लो मध्ये राहील, सतत त्या प्रक्रियेमध्ये राहील, भविष्यात कुठल्या ना कुठल्या आपण पदावरती यशस्वी होऊ आणि आपण शासकीय सेवेमध्ये जाण्याचं जे आपलं स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल, यामध्ये दुमत नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कधी या गोष्टी तुमच्यासाठी का आवश्यक आहेत, कारण आपल्याला माहिती आहे अजून रिझल्टची वाट बघायची आहे, पुढे जाऊन पोर्टल प्रक्रिया चालू होईल, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन आहे आणि मागचा अनुभव आपण जर पाहता आपल्याकडे जर संधी अनेक उपलब्ध असतील तर या झालेल्या अभ्यासाचा कुठे ना कुठे सदुपयोग करून घ्या. अनेक साऱ्या एक्झाम येत आहेत, त्याही प्रक्रियेमध्ये जावा. जे विद्यार्थी TET CTET qualified नव्हते त्यांनी तुम्हाला त्याचं महत्व आता कळालं असेल की आपल्याला CTET TET pass होणं किती आवश्यक आहे. त्यामुळे या राहिलेल्या कालखंडामध्ये तो अभ्यास कंटिन्युअसली पुढे जाऊन चालू ठेवणं आणि येईल त्या एक्झामसाठी प्रिपेअर राहणं हे तुम्हाला अत्यंत आवश्यक आहे. सांगितलं TCS सारखी एक्झाम जिथं मॅथ रिझनिंग तिथं सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, जे तुम्हाला पुढे भविष्यात तुमच्या एखाद्या वेगळ्या शासकीय सेवेमध्ये जाण्यासाठी तुम्हाला संधी उपलब्ध करून देऊ शकतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, खचून जाऊ नका, स्थिर राहू नका, सतत अपडेटेड राहा, नवीन काहीतरी शोधण्याचा प्रयत्न केला, नक्कीच तुमचं स्वप्न कुठे ना कुठेतरी पूर्ण होईल.
Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला या सगळ्या गोष्टीसाठी शुभेच्छा देते. त्यासाठी आपण वारंवार या चॅनलवरती विविध स्वरूपाची माहिती अपडेटेड, शिक्षक भरती असू द्यात, इतर सरळ सेवा एक्झाम असू द्यात, MPSC असू द्यात, या सर्व प्रक्रियेशी तुम्हाला माहिती अपडेटेड या चॅनलवरती मिळते. त्यामुळे जे कोणी या चॅनलला नवीन आलेले असते चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघितला त्याबद्दल आभार. त्या व्हिडिओला जरूर लाईक करा आणि पुढे ॲप्रिसिएशन जरूर नोंदवा. चला, यासारख्या महत्वपूर्ण व्हिडिओ आणखीन खूप सारे तुम्हाला घेऊन येईल, त्याबद्दल तुर्तास तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन स्वरूपाच्या अपडेट व्हिडिओच्या स्वरूपात. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.